यानंतरची बातमी आहे ती मनोज जरांगेंसंदर्भातली. मुख्यमंत्र्यांच्या विनंतीनंतरही Manoj Jarange उपोषणावर ठामच आहेत. सगळ्या सोयऱ्यांबाबत कायद्याची अंमलबजावणी करेपर्यंत सरकारला सुट्टी नाहीच. 20 तारखेपर्यंत अंमलबजावणी करा, नाही तर उपोषण सुरूच राहील असा इशारा जरांगेंनी दिलाय. नोंदी नसलेल्यांना वेगळं आरक्षण आम्हाला मान्य नाही. शिंदे फडणवीसांनी गोड गैरसमजात राहू नये, दिलेलं आश्वासन पाळावं असं जरांगेंनी म्हटलंय.
सगळ्या सोयऱ्यांची जी अधिसूचना काढली त्याचं 20 तारखेपर्यंत काही करून अंमलबजावणी करा. आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या केसेस मागं घ्या. हैदराबाद संस्थांचं गॅजेट तुम्ही ते स्वीकारा, ते लागू करा. शिंदे समितीला 1 वर्षाची मुदत तुम्ही आणखीन वाढवून द्या. सरकारला एक करावंच लागेल. मी 20 तारखेपर्यंत उपोषण करत असतो, जर नाही केलं तर तिथून पुढे सरकारने सरकारचं धोरण बघायचं, मराठी मराठ्याचं धोरण बघणार आहे.